थंडीच्या दिवसात इडलीचं पीठ कसं farment होईल, कशी जाळी पडेल, कशी मऊ लुसलुशीत इडली तयार होणार. बऱ्याचदा इडलीचं पिठाचं पातेलं जे असतं गरम पाण्यात ठेवतो किंवा उबदार कपड्यामध्ये गुंडाळून पातेलं ठेवतो पीठ farment होण्यासाठी, जाळी येण्यासाठी. पण तसं करण्याची अजिबात गरज नाही, काहीच तामझाम करण्याची गरज नाही. अगदी सोपी ट्रिक मी जी दाखवणार आहे ती ट्रिक वापरून बघा कसं पीठ farment होतं, कसं जाळी पडते पिठाला, कशी मऊ लुसलुशीत इडली आपली तयार होते. एकदा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. ट्रिक जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार मंडळी, मी ज्योती. तर इथं 3 कप मी तांदूळ घेतले रेशनचे आणि 1 कप उडदाची डाळ घेतली. रेशनच्या तांदूळात बरंच घाण पाणी निघतं, त्यामुळे रेशनचे तांदूळ 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेणे आणि जी उडदाची डाळ आहे ती फक्त एकाच पाण्यामध्ये धुवायची, जास्त धुण्याची गरज नाही आहे. 3 कप तांदूळ, 1 कप उडदाची डाळ असं माप घेतलं आणि पाणी टाकून भिजायला ठेवलं. तर 1 वाजला दुपारचा, तेव्हा मी भिजायला घातले आणि आता संध्याकाळचे 6 वाजले. फक्त 5 तास आपण डाळ आणि तांदूळ भिजवले, त्यात मेथ्यासुद्धा टाकलेल्या नाही आहे किंवा पोहेसुद्धा टाकलेले नाही आहे. दुपारी 1ला भिजू घातले आणि संध्याकाळी 6 वाजता काढून घेतलं. तर तांदळाचं पाणी आपण काढून घेतलं आणि डाळीचं पाणी आपण असंच ठेवलं. त्या डाळीच्या पाण्यानेच आपण तांदूळ बारीक करू. तर उगं थोडं थोडं पाणी टाकून बारीक करायचं, जास्त पातळ नाही. असं मऊसूत पीठ आपल्याला तयार करायचं, असं रवाळसुद्धा ठेवायचं नाही, एकदम मऊसूत पीठ तयार करायचं. तर असं थोडं थोडं पीठ सगळं तांदूळाचं मी वाटून घेतलं मिक्सरला डाळीचं पाणी टाकूनच. आणि आता डाळ पण थोडं थोडं पाणी टाकून डाळीच्याच पाण्याने वाटून घेऊ मिक्सरला. तर बघा, संध्याकाळच्या 6 वाजता मी वाटायला घेतलं, तर मिक्सरला काढून 6:30पर्यंत तयार झालं पीठ आपलं. समजा अर्धा तास लागला मला, तांदूळ पण जास्त होते. आणि तांदूळाच्या पिठातच डाळीचं पण मिश्रण टाकून घेतलं. पण आता हे भांडं छोटं होईल ना, आपलं पीठ खाली जाईल, त्यासाठी असं मोकळं मोठं मोठ्या आकाराचं पातेलं मी घेतलेलं आहे. म्हणजे काय आहे ना, पीठ जर farment झालं ना तर वतू जाणार नाही, त्यामुळं मी मोठ्या साईजचं जरा भांडं घेतलं आहे. आता त्या टोपल्यातनं पण थोडं पाणी धुवून टाकून दिलं आणि हाताने असं 3 ते 4 मिनटं फेटून घ्यायचं. चमच्याने अजिबात नाही फेटायचं, हाताने फेटायचं. काय होतं, हाताची जी उष्णता असती ना मग ती पिठामध्ये उतरती, त्यासाठी 3 ते 4 मिनटं असं फेटून घेतलं. त्याच्यावर एक ताट ठेवलं. आता ट्रिक बघा माझी.
किचन ओट्याखाली जागा आहे ना, तिथंच मी एक लाकडी पाट ठेवलेला आहे आणि त्या लाकडी पाटावर मी पातेलं ठेवलं. तर 6:30 वाजले बघा संध्याकाळचे. जर तुमच्याकडं किचन वट्याखाली जागा नसेल तर सरळ सरळ आपल्या गॅसच्या शेगडीपाशी एक पाट ठेवायचा आणि त्या पाटावर ते पातेलं ठेवून द्यायचं आणि 10 ते 12 तासामध्ये मस्त छान जाळी पडते पिठाला. तर बघा आता काल संध्याकाळी 6:30 वाजता मी पीठ ठेवलं आणि त्यानंतर बघा आता सकाळचे 7:30 7:45 वाजले, तर पीठ कसं छान farment झालं. तर आपल्याला असं कपड्यात भांडं गुंडाळून ठेवायची पण गरज नाही किंवा गरम पाण्यात पातेलं ठेवण्याची पण गरज नाही. पाहू शकतात किती छान जाळी पडली आणि किती सोपी ट्रीक आहे. फक्त लाकडी पाटावर पातेलं ठेवायचं झाकून, त्याच्यावर ओझं काहीच ठेवायचं नाही, फक्त ताट आपलं झाकून ठेवायचं आल्हात. किती छान जाळी पडते बघा, ते दिसतंच आहे. जर किचन ओट्याखाली जागा नसेल ना, तर सरळ सरळ आपल्या गॅसची शेगडी आहे ना, तिथं एक छोटा पाट ठेवायचा, लाकडी पाट, आणि त्याच्यावरती ठेवून द्यायचं. समजा पाट बी नसला तर टूल तर असतोच ना, लाकडी टूलवर पण ठेवलं तरी पण चालतं. त्यानंतर त्याला थोडंसं हलक्या हाताने 1-2 वेळा चमच्याने हलवलं, जास्त हलवायचं नाही. आणि लागन तसं पीठ आपण एका पातेल्यात काढून घेतलं. तर इथं आहे ना अर्धा तास अगोदर मी तुरीची डाळ भिजायला टाकली होती सांबारसाठी. तर आता डाळ पण टाकून देते शिजायला. थोड्याशा हिंग टाकलं, हळद टाकली, थोड्या हिरव्या झालेल्या लाल मिरच्या टाकल्या आणि टोमॅटो टाकला चिरून. त्या अगोदर मी शेवग्याच्या शेंगा आहे ना निसून ठेवल्या होत्या, त्या उकडून घेतल्या. त्या डाळीचा कुकर लावला, तोपर्यंत इडली लावून घेऊ. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं, थोडा खाण्याचा सोडा टाकला आणि पीठ असंच पाहिजे, म्हणजे इतकं असंच पाहिजे, फक्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, असं मध्यम पीठ पाहिजे, तेव्हा इडली छान होती. तर मी इडलीच्या ताटांना आहे ना तेल लावून घेतलं अगोदर आणि त्याच्यात पीठ टाकलं. तर एकदम गच्च नाही भरायचं, अर्धच भरायचं. तोपर्यंत इकडं पाणी पण उकळलं. पाणी मी अगोदरच उकळायला ठेवलं होतं आणि त्यानंतर 2 ताटं लावले, 2च ताटं लावले, बाकीच्या इडल्या मी वाट्यांमध्ये करणार आहे. 15 मिनिटानंतर आपला इडलीचा कुकर तयार झाला आणि दोन्ही पण कुकरच्या ताटल्या तयार झाल्या इडलीच्या. हे गार होईपर्यंत डाळीला फोडणी टाकून घेऊ. तर कढईमध्ये तेल टाकलं, थोडीशी मोहरी टाकली आणि थोडासा लसूण टाकला. लसूण थोडा लाल झाल्यावर त्या शेवग्याच्या शेंगा टाकून दिल्या. अर्धवट शिजून घेतल्या होत्या, पूर्ण शिजवल्या नाही मी. आणि थोडंसं परतून थोडं लाल तिखट टाकलं त्याच्यात.
थोडंसं खालीवर परतून डाळ टाकून दिली शिजलेली, थोडीशी खाटून घेतली. जितकं जाड पातळ ठेवायचं तितकं ठेवायचं. चवीपुरतं मीठ टाकलं, थोडा सांबार मसाला टाकला आणि उकळी आल्यानंतर सांबार पण आपलं तयारच होईल. तर जास्त पातळही ठेवलं नाही आणि दाटही ठेवलं नाही. ह्या वाट्या घेतल्या मी, एकसारख्या वाट्या आहे, तर त्याला थोडं थोडं तेल लावून घेतलं अगोदर आणि त्याच्यामध्ये इडलीचं पीठ भरून घेतलं. तर अर्धी अर्धी वाटीच, अर्ध्या वाटीला पण थोडं कमी भरलं आणि त्यावरच एक कुकरची ताटली किंवा मग टोपल्यात जसं आपण ढोकळा वाफवतो ना त्या पद्धतीने पण एखाद्या टोपल्यात पाणी आणि वरती स्टँड ठेवून ताटावरती वाट्या ठेवू शकतो. पण मी ह्याच्यामध्येच ताटलीमध्येच वाट्या ठेवल्या इडलीच्या. तर बघा किती छान अशी मऊ लुसलुशीत आपली इडली तयार झाली. आणि काही गरज आहे का म्हणजे पीठ farment होण्यासाठी कपडा गुंडाळण्याची पण काही गरज नाही, काही नाही. फक्त लाकडी पाटावरती ही कमाल होती. किती सोपी ट्रिक आहे पीठ आंबवण्याची आणि जाळी पण किती छान पडली ते तर तुम्ही बघितलंच. इकडं वाटी पण तयार झाली आपली वाटीची इडली, ते पण काढून घेतलं. आपण काय केलं, फक्त 5 तास डाळ आणि तांदूळ भिजायला घातले आणि 10 ते 12 तास आपण लाकडी पाटावरती पातेलं ठेवलं. त्यानंतर इतकं farment झालं पीठ आपलं आणि किती जाळीदार इडली आपली वाटीची इडली पण किती जाळीदार तयार झाली ते तर दिसतंच आहे ना किती जाळी पडली ते. आणि किती पण हाताने दाबली तरी त्याचा आकार पुन्हा गोलच होतोय. इकडं डाळसुद्धा उकळली आणि आपलं सांबार पण तयार झालं. सांबारसुद्धा एकदम साधं केलेलं आहे, जास्त काहीच हे केलं नाही त्याच्यामध्ये, म्हणजे चिंच गूळ वगैरे आपण काहीच वापरला नाही. तर इडलीचा आकार बघा, ही जी इडली आहे ही वाटीची आहे. तर अशा मऊ लुसलुशीत जाळीदार आपल्या इडल्या तयार झाल्या, सांबारही तयार झालं. तर कशी वाटली माझी आयडिया पीठ farment करायची सांगा बरं. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.